महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बद्दल काय सांगा?
आज अ, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जैन साध्वी महाराष्ट्र प्रवर्तिनी परमपूज्य प्रभाकंवरजी महाराज यांचा अठ्ठ्याण्णववा जन्म जयंती जन्म महोत्सव नागपंचमीच्या दिवशी येतो. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील ज्या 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 ठिकाणी चातुर्मास होता चार महिन्याचे जैन साधू संतांचे, तिथे हा कार्यक्रम, त्यांचा गुणानुवाद, त्यांनी केलेल्या कामाबद्दल सगळ्यांना माहिती दिली जाते. त्यांची या ठिकाणी चिकलठाणामध्ये अ, समाधीस्थळ आहे. इथे दरवर्षी भव्य महाप्रसादाचं आयोजन म्हणजे भंडारा मोठ्या प्रमाणावर केला जातो.
किती वर्षापासून कार्यक्रम चालू आहे?
आणि किती लोकांचा मा
किती हे जवळपास सात वर्षापासून इथे भंडारा केला जातो. असंख्य स- सर्व समाजाचे लोक हे भंड भाविक लोक या भंडाऱ्याचा लाभ घेतात. प्रचंड अ, स- साधनामय जीवन जगलेल्या परमपूज्य प्रभाकंवरजी महाराज साहेब यांना मानणारा खूप मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. ते लोक या ठिकाणी बाहेरगावून दर्शनाला येतात. उदाहरण लातूर, नागपूर, नांदेड, बीड, लोणार अशा असंख्य गावातून भक्त या ठिकाणी या दिवशी मुद्दाम दर्शनासाठी येतात आणि महाप्रसाद आणि भंडाऱ्याचा लाभ घेतात.
तरी अंदाजे किती भक्त येतात समजा?
अंदाजे एक दर्शनाला एक दोन तीन हजार महाराष्ट्रातून भक्त येतात आणि महाप्रसादाला पंधरा ते वीस हजार लोक दरवर्षी इथे जेवतात.
आयोजक कोण कोण आहे सर याच्यामध्ये?
आयोजक हे भक्त भक्त परिवार हे सगळ्या गोष्टीचं आयोजन करते.
त्याचे नाव सांगा.
त्यांचे नाव कल्पेश ओस्तवाल, कल्पेश छाजेड, संजय भंडारी, रसिकलालजी नहार, अ, वर्धमान श्वेतांबर जैन श्रावक संघ अ, औरंगाबाद, त्यांचे छत्रपती संभाजीनगर, त्यांचे अध्यक्ष झुंबरलालजी पगारिया, त्यांचे सर्व ट्रस्टी ट्रस्टीगण तसेच सर्व इतर सर्वजण भक्त परिवार.
आजच्या दिवशी आपण समाज बांधवांना काय संदेश द्याल?
समाज बांधवांना हा हा संदेश देऊ इच्छितो की ज्या उप- ज्या गुरूंनी आपल्यावर उपकार केलेत त्याची जाणीव ठेवून पुण्यकर्माच्या मार्गाला सर्वांनी लागायला पाहिजे, हे असं माझं सांगणं आहे.
आपलं नाव सांगा सर.
कल्पेश.
श्री वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी जैन श्रावक संघाचा अध्यक्ष परमपूज्य प्रभाकरजी महाराज साहेब या या औरंगाबादमध्ये दोन हजार चौदा एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी देवलोक गमन झाले होतं. त्यांची समाधी इथं आम्ही बांधलेली आहे आणि सर्व भाविक येताना जाताना जालन्याहून, औरंगाबादहून किंवा नगरकडून, पुण्याकडून जे बी काही लोक इकडे येतात, येणारे जाणारे सर्व श्रद्धाळू इथं येऊन दर्शन घेत असतात. दिवसभर कधी पण ते रात्री आठ नऊ वाजेपर्यंत ते उघडं असतात. सकाळी सहाच्या नंतर सगळे भाविक आणि भाविकांचे आणि त्यांची इतकी अं, वाचा इतकी जबरदस्त होती की ते ते काही जे बोलत होते ना ते सत्य घडत होतं.
भाविकांची काय श्रद्धा आहे सर?
भाविकांची इतकी श्रद्धा आहे त्यांच्यावरती की म्हणजे मी स- शब्द सांगू नाही शकत इ- इतकं त्यांचे त्यांना लोक मानतात. त्यांच्या अं, साध्वी जी आहेत प्र- प्रतिभा कोरजी महाराज साहेब, किरण सुधाजी महाराज साहेब असे, तर ते सगळे सोळा ठाण्याचं दोन हजार चौदामध्ये चातुर्मास महावीर भवनमध्ये माझ्याच अध्यक्षतेखाली झालेला आहे. आणि त्यावेळेस त्यांची अस्वस्थतामुळे एक सप्टेंबर रोजी त्यांचे देवलोक गमन झालेलं आहे. तर हे सगळे संत सत्य सगळे या यांना इतकं मानतात. एक वेळेस असं झालं होतं की प्रतिभा कोरजी वगैरे इथं लाडगावमध्ये शाळेत उतरले होते आणि त्यांना प्रतिभा कोरजीला साडेतीन वाजता तीन वाजताच्या वेळेस असं बाहेर या- या आले, दरवाजा उघडून तर दरवाजामध्ये सिंह बसलेला होता. तर ते पळत आरत गेले, परत गेले. तर प्रभाकरजीने काय म्हणले, तू जा, मी इथे थांबते. आणि ते त्याच्याजवळ थांबले आणि ते बाहेर जाऊन परत आल्या. आणि म्हणजे इतकं त्यांचं पॉवर होता. त्यांनी जीवनामध्ये सगळं धार्मिकच काम केलेलं आहे. त्यांचा जन्म शेवली, जिल्हा जालनामध्ये झालेला आहे.